नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. थोडं तुझं आणि थोडं माझं या मालिकेत आपण बघणार आहोत की इकडे मात्र आता तेजसची आई त्याच्याशी बोलत असते आणि ती म्हणते की जोपर्यंत मानसी या घरात परत येत नाही ना तोपर्यंत माझा राग तुझ्यावर कायम राहणार आहे. आता अशा चेहऱ्याने जाऊ नको, चेहरा धुवून घे. त्यानंतर मात्र आता तो तोंड धुतो आणि इकडे संपतराव आता कंटिन्यू त्याच्याबरोबरच असतात. दुसरीकडे मात्र आता ते माहेरी जातात दोघेही मिळून मानसीच्या. त्यानंतर मात्र आता दरवाजा उघडताच संपतरावांनी सांगितल्याप्रमाणे लगेचच ते तेजस असे पाय धरतात आणि तेवढ्यातच तिथे मानसी नसून तिची आई असते आणि त्यानंतर मात्र ती सांगू लागते की ती नाहीये इथं, आली होती थोड्या दिवसासाठी पण ती लगेच गेली. आणि हे ऐकून मात्र आता इकडे तेजसला पुन्हा वाईट वाटतं. त्यानंतर जेव्हा मानसीची आई किचनमध्ये जाते तेव्हा मात्र संपत तिथे उभा असतो आणि तो म्हणत असतो, तेजसराव जरा तुम्ही मानसीच्या आईला सांगाल का की हा माझा फोटो बदलून टाका. तेव्हा तेजस त्यांच्याकडे बघतो आणि तो विचार करू लागतो. तर संपतराव म्हणतात, अहो मी कसा राजबिंडा दिसत होतो, असं मेलेल्या माणसाचा दाढी एवढी पांढरी वाढलेली, असे फोटो कोणी लावत असतं का, तू तुम्हीच सांगा बरं मला, असं बोलत असतो. तेव्हा तेजस म्हणतो, आता आपण लकी चॅम्पशी बोलायला आलोय की नाही, फोटोचं बघू नंतर, असं म्हणून तो आता संपतरावांना शांत करतो. दुसरीकडे मात्र आता दोघी सास सुना आणि सासू या तिघीही गेलेल्या असतात इकडे आबाच्या घरी. आणि त्यानंतर मात्र मुद्दामूनच तिची सासू विचारू लागते की तुमच्या घरातलं सगळं ठीक आहे ना, म्हणजे गृहप्रवेश कसा झाला मानसी तुझा. त्यानंतर गोडधोड तिला खायला देतात तेव्हा मात्र ती लगेचच आबाला सांगते, जा चमचा आण आतमधून. आणि असं ओरडल्यावर मात्र आता आबाही तिच्याकडे रागाने बघते. विनीत तिला शांत राहायला सांगतो. दुसरीकडे मात्र आता आबाचा सासरा म्हणतो, अगं एवढं गोडधोड आणलंय त्यांनी, तू काय असं बोलते आहे. इकडे मात्र ती म्हणू लागते, तुम्हाला नाही माहिती हो, मलाही मानसीची काळजी आहे. दुसरीकडे आता मंगळसूत्र घातलेलं नसतं त्यामुळे गीता मानसीला विचारते, त्यामुळे ती म्हणते मंगळसूत्र हे पवित्र नात पवित्र अलंकार आहे आणि ज्याच्या नावाचं मी गळ्यात घालणार आहे त्यांनीच माझा विश्वासघात केला आहे, तर त्या अलंकाराचा अपमान कशाला करायचा, असं म्हणून आता ती गीताला तिचा निर्णय ऐकवते. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की ती आता तिच्या सासूला म्हणत असते मानसी की तुम्ही आता घरी जा, तुमच्यावर खरं तर खूप लोड आला आहे कामाचा आणि तात्यांना औषधं वगैरे पण व्यवस्थित द्या. आणि असं म्हणून ती पटकन घाईघाईने तिथून निघून जाते. इकडे मात्र आता तिच्या सासूला फारच वाईट वाटत असतो. दुसरीकडे आता आभाच्या सासूला मात्र इकडे गायत्री फोनवर कळवते की ती केव्हाच घर सोडून गेली आहे आणि हे ऐकून मात्र आता सगळं सत्य तिच्या समोर येतं. दुसरीकडे आता संपतराव आणि तेजस बोलत असतात की असं कसं अचानक त्यांना दागिन्यांबद्दल कळलं, याबद्दल विचार ते करू लागतात. मालिकेंच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा.